हे मराठवाड्याचं दुर्भाग्य आहे की त्यांच्याकडे महापूर विधानसभा निवडणुकीनंतर आला. कदाचित तो निवडणुकीपूर्वी आला असता तर कर्जमाफी झाली असती, हेक्टरी 50,000 मिळाले असते. असो, पैसे नाहीत असं नाही, पण ते कुणाला आणि कधी द्यायचं हे त्यांना चांगलंच माहिती आहे, म्हणूनच ते सत्तेत आहे. बाकी निवडणुका झाल्यावर पैशाचं सोंग करता येत नाही हेही तितकंच खरं. फेसबुकवरती वाचलेली ही पोस्ट आणि खाली टाकलेली बातमी की बिहारच्या लाडक्या बहिणींसाठी जवळपास 75 लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 10,000 रुपये जाणार आहेत. आणि इकडे मराठवाड्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे घरचे घरे पाण्याखाली गेलीत, उभं पीक पाण्याखाली गेलंय, त्यांच्या उदरनिर्वाहाचं साधन त्यांच्याकडून हिसकावून घेतलं गेलंय, त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे, त्यांना हेक्टरी मदत किती? 7 आणि 8 हजार रुपये. पैशाचं सोंग घेता येत नाही हो. विधानसभा निवडणुका होऊन गेल्यात ना. आणि काल आणखी एक पोस्ट वाचली की देवेंद्र फडणवीस आणि त्यांचा छत्रपती शिवाजी महाराजांसोबतचा फोटो. जेवढा त्या जाहिरातीवरती कोटींचा खर्च केलाय ना, तोच जाहिरातीचा खर्च जरी या पूरग्रस्तांसाठी लावला तरीही भरपाई भरून निघू शकते. पण नाही ना, पैशाचं सोंग घेता येत नाही. शेतकऱ्यांना दिली जाणारी मदत खरीच पुरेशी आहे का? शेतकरी विचारत होता हेक्टरी किती मदत देणार? फडणवीस म्हणतात राजकारण करू नका. फडणवीस तिथून निघून गेल्यानंतर त्या शेतकऱ्याला पोलिसांनी उचलून दिलं. हे आपल्या महाराष्ट्रात घडतंय. मराठवाडा पाणीमय झालाय, मदतीची याचना करतोय. 7-8 दिवस झाले तिथल्या लोकांना अन्नधान्य सुद्धा पुरवलं गेलेले नाहीये, काही लोक उपाशी आहेत. पण तिकडे बिहारमध्ये निवडणूक आहे, इकडं पैशाचं सोंग घेता येत नाही, तिकडं पैसाच दाखवला जाणार आहे. बिहारच्या लाडक्या बहिणींना आता प्रत्येकी 10,000 रुपये मिळणार आहे. बातमी आहे, वारे सरकार.